जुगारुनिया बंध सारे असंच कधीतरी उन्मुक्त व्हावे. जुगारुनिया बंध सारे असंच कधीतरी उन्मुक्त व्हावे. कर्तव्यांचे पाश तोडून बेधुंदपणे जगत जावे. कर्तव्यांचे पाश तोडून बेधुंदपणे जगत जावे. दगड धोंडे सदा ना कदा रस्त्यामध्ये येतच राहणार. दगड धोंडे सदा ना कदा रस्त्यामध्ये येतच राहणार. कर्तव्यांची बंधने सदा सर्व काळ बांधूनच ठेवणार. तू मात्र बंड करायचे, तू मात्र बंड करायचे. या सर्वांना फेकून द्यायचे. दबलेल्या त्या प्रत्येक इच्छेला मुक्तपणे संचारू द्यायचे. जुगारुनिया बंध सारे असंच कधीतरी उन्मुक्त व्हावे. कर्तव्यांचे पाश तोडून बेधुंदपणे जगत जावे. आज इकडे उद्या तिकडे, आज इकडे उद्या तिकडे ही फरफट होतच राहणार. अपेक्षांच्या ओझ्याने सदा सर्व काळ तू दबतच राहणार. आता मात्र नाही शिकायचं. प्रत्येक वेळी आपण हो हो म्हणतो, तो आला, तो नातेवाईक आला, सगळ्यांना आपण हो म्हणतो. म्हणून अपेक्षांच्या ओझ्याने सदा सर्व काळ तू दबतच राहणार. आता मात्र नाही शिकायचं. प्रत्येकाला ठणकावून सांगायचं. अंतरंगातील ओलावा पुसून टाकून वाटेल ते करत जायचं. जुगारून या बंद सारे असंच कधीतरी उन्मुक्त व्हावे. कर्तव्यांचे पाश तोडून बेधुंदपणे जगत जावे. हे राहिलंय ते करायचंय, हे राहिलंय ते करायचं असं नेहमी होतच राहणार. मनीषांचा अतृप्तपणा सदा सर्व काळ टोचतच जाणार. हे राहिलंय ते करायचंय असं नेहमी होतच जाणार. मनीषा, मनीषा मीन्स हमारे मन की इच्छा. मनीषांचा अतृप्तपणा, वो हमेशा अतृप्त ही रहता है. मनीषांचा अतृप्तपणा सदा सर्व काळ टोचतच राहणार. तू मात्र अलिप्त राहायचं, तू मात्र अलिप्त राहायचं. या सर्वातून मोकळं व्हायचं. स्वप्नांच्या पंखांना म्यान करून. प्रत्येक वेळी कशाला स्वप्न बघायचं, कधीतरी रिलॅक्स व्हायला पाहिजे ना. म्हणून स्वप्नांच्या पंखांना म्यान करून कडे कपारीत विसावून जायचं, कडे कपारीत विसावून जायचं. जुगारून या बंद सारे असंच कधीतरी उन्मुक्त व्हावे. कर्तव्यांचे पाश तोडून बेधुंदपणे जगत जावे, बेधुंदपणे जगत जावे. असं होतं बऱ्याच वेळा.
हे 3 तारखेला दुपारच्या नंतर.
हा, येस सर. हा.